नमस्कार, मी सौ सुजाता, J F C AGRO TECH Sangli आणि J F C AgriLab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं J F C AGRO TECH Sangli हे यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. यावर्षी पावसाने अतिशय छान पद्धतीने सुरुवात केली. अगदी वेळेवरती पाऊस पडला, त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी सोयाबीनची पेरणी घेतली. पण काही ठिकाणी छान पाऊस पडला, काही ठिकाणी कमी पाऊस पडला, काही ठिकाणी पावसाची उघडीप बघायला मिळाली, त्यामुळे ढगाळ असं वातावरण तयार झालं. या ढगाळ वातावरणामध्ये आपलं जे पीक आहे, हे जे आपले अन्न घटक जे त्याला हवे आहेत हे जमिनीमधून व्यवस्थितरित्या शोषू न शकल्यामुळे सोयाबीनमध्ये रोप अवस्थेमध्येच असताना आपलं सोयाबीन हे पिवळं पडायला लागले. आता ही पिवळं पडणं म्हणजे नेमकं काय आहे, ते कशामुळे होतंय, त्याची लक्षणं कोणती आहेत, त्याची कारणं कोणती आहेत आणि त्याच्यावरती उपाययोजना कोणत्या केल्या पाहिजेत, याच्याविषयी मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोह म्हणजेच फेरस या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सोयाबीन पिकामध्ये क्लोरोसिसची लक्षणं बघायला मिळतात. आता ही क्लोरोसिस म्हणजे नेमकं काय, तर क्लोरोसिस ही त्या झाडाची किंवा त्या वनस्पतीची एक शारीरिक विकृती असते. आता हे क्लोरोसिस जमिनीत असणाऱ्या लोहाच्या कमतरतेमुळे होत नाही, तर ते आपलं जे पीक आहे ते जमिनीमधील आवश्यक असणारं जे लोह आहे व्यवस्थितरित्या शोषू न शकल्यामुळे त्या झाडामध्ये क्लोरोसिसची विकृती तयार होते. आता याची लक्षणं कोणती आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की लोहाच्या कमतरता ही त्या पिकामध्ये कोवळ्या पानांमध्ये बघायला मिळते. कोवळ्या पानांमध्ये हरितद्रव्य तयार न झाल्यामुळं पानं ही पिवळी पडायला लागतात. त्याकडील पानांच्या ज्या काही शिरा आहेत ह्या पिवळ्या पडलेल्या आपल्याला तिथे दिसून येतात आणि बुंध्याकडची जी पानं आहेत ती हिरवट आपल्याला दिसायला लागतात. म्हणजेच काय की लोह जे आहे हे त्या वनस्पतीमध्ये व्यवस्थितरित्या वाहक नाही, ते तिथं स्थिर आहे. त्यामुळं पानं जी आहेत ती बुंध्याकडची आपल्याला हिरवट दिसतात आणि जी पानं आहेत ते आपल्याला पिवळट दिसतात. त्यामुळं काय की हरितद्रव्य तिथं व्यवस्थितरित्या तयार होत नाही. आणि ही जी लक्षणं आहेत ही सगळ्यात पहिला कोवळ्या पानांवरती दिसतात आणि ह्यामुळं हरितद्रव्य तयार न झाल्यामुळं आपलं जे पीक आहे हे त्या पिकामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया जी ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होत नाही. अन्नद्रव्य तयार तिथं अन्न व्यवस्थितरित्या तयार होत नाही, त्यामुळं काय होतं वनस्पतीची वाढ खुंटते आणि त्यामुळं जो काही आपलं उत्पादन आहे याच्यावरती त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतोय. हे झालं लक्षण. आता ह्याची कारणं कोणती आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की लोहाची कमतरता ही पाणी निचरा ज्या ठिकाणी होत नाही, म्हणजेच कमी पाण्याचा जिथं निचरा होतो अशा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये लोहाची कमतरता आपल्याला बघायला मिळते.
हरितद्रव्य तयार करण्यासाठी लोहाची आवश्यकता असते हे तरी लक्षात आलंय, पण काही ठिकाणी लोह जे आहे हे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे जमिनीमध्ये, तर काही ठिकाणी हे कमी प्रमाणात आहे. पण ज्या ठिकाणी ज्या जमिनीमध्ये जे पीएच जो आहे जमिनीचा तो साडेसातच्या वरती आहे, या ठिकाणी हे फेरस जे आहे हे उपलब्ध अवस्थेमध्ये नाही, ते फेरिक स्वरूपात आहे आणि ह्यामुळं आपलं जे पीक आहे हे व्यवस्थितरित्या ते फेरस उचलून घेऊ शकत नाही, म्हणजे शोषून घेऊ शकत नाही. त्यामुळं काय होतं की ह्याची कमतरता जी आहे ही आपल्या वनस्पतींमध्ये आपल्याला लगेच दिसून येते. त्याचबरोबर वनस्पतीच्या मुळांना व्यवस्थितरित्या ऑक्सिजनचा पुरवठा न झाल्यामुळं सुद्धा मुळे जे आहे हे जमिनीमधून फेरस व्यवस्थितरित्या शोषून घेऊ शकत नाही. याची कमतरता असल्यामुळं वनस्पतीवरती त्याचं जे लक्षण आहे किंवा आपल्याला हे जी पानं जी आहे ती पिवळी पडलेली दिसून येतात. आता ह्याच्यावरती उपाययोजना कोणत्या केल्या पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या जमिनीमध्ये पाण्याचा योग्य पद्धतीनं निचरा झाला पाहिजे, याच्याकडे आपली व्यवस्थितरित्या लक्ष असलं पाहिजे, याची काळजी आपण घेतलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या जमिनीमध्ये पाण्याचा ताण झालेला आहे त्या ठिकाणी तुषार सिंचन पद्धतीनं आपण तिथं पाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण या वेळी ह्या स्टेजमध्ये आपल्या जमिनीमध्ये जे काही मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आहे, जे चिलेटेड स्वरूपात आहे, जे पावडर किंवा लिक्विड स्वरूपामध्ये बाजारामध्ये मिळतं, ते आपल्याला पन्नास ग्रॅम किंवा पन्नास मिली घेऊन त्याच्यामध्ये एकोणीस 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 हे शंभर ग्रॅम प्रति दहा लिटर पंपामध्ये आपल्याला ते मिक्सअप करायचं आहे आणि याची फवारणी आपल्या सोयाबीन पिकावरती घ्यायची आहे. आणि आवश्यक भासल्यास ह्याचा जो डोस आहे तो आठव्या किंवा दहाव्या दिवशी सुद्धा आपल्या पिकाला द्यायचा आहे. पाण्याचा निचरा व्यवस्थित होणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं आपल्या जमिनीमध्ये वापसा हा व्यवस्थितरित्या तिथं झाला पाहिजे, याच्याकडे लक्ष आपलं पाहिजे. अशा पद्धतीने जर काळजी घेतली, त्याचबरोबर त्याची कारणं कोणती आहेत, त्याची लक्षणं कोणती आहेत आणि त्याच्यावरती उपाययोजना कोणत्या केल्या पाहिजेत याचा विचार व्यवस्थित केला, याचा अभ्यास व्यवस्थित केला तर नक्कीच ही जी काही सोयाबीन पीक आहे ते रोप अवस्थेमध्ये जे पिवळं पडलेलं आहे हे पुढं कमी व्हायला किंवा त्याच्यावरती नियंत्रण करायला आणि रोपाची व्यवस्थितरित्या वाढ व्हायला तिथं आपल्याला मदत होईल. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.